कर्जमाफी होणार आहे का? सर्व शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय नेमका काय आहे? त्याच्यानंतर शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी 3 लाखापर्यंत होणार आहे का? याच्या सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. नेमकं विषय सरकार धोरण याच्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे काय, त्याच्यामध्ये त्याच्या म्हटले जात आहे की बाबा ज्या सोसायटी आहे त्या सोसायटीच्या माध्यमातून त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या यांच्यामध्ये त्यांनी स्थगिती दिलेली आहे की बाबा जी सोसायटी आहे त्यांना जे शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अडचणीमध्ये आहे, अडचणीत असताना त्यांच्या सोसायटीचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे की बाबा शेतकऱ्याकडून कुठल्याही प्रकारची वसुली केल्या जाणार नाही. असं जर सर्व सर्व सोसायटीने जर निर्णय घेतला तर खूप छान होणार आहे की बाबा शेतकऱ्याच्या एक आर्थिक बळ म्हणून किंवा शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या नुकसान झालेलं आहे, त्या नुकसान भरपाईच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक दिलासा देणारी एक बातमी आहे. आणि सरसकट आता त्याच्यामध्ये माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी सुद्धा म्हटलेलं आहे की बाबा शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय आम्ही घेतलेला आहे आणि ज्या आम्ही लवकरच शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहोत. आता याच्यामध्ये अजित पवार साहेबांनी विरोध दाखवला होता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा याच्यामध्ये मीटिंगमध्ये, त्यांच्या मीटिंगमध्ये जेव्हा 26 जानेवारीच्या आधी मीटिंग झाली होती, त्या मीटिंगमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की बाबा मी कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीला विरोध वगैरे केलेला नाही. माझी एवढीच म्हणणं होतं की बाबा ज्या आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेल्या आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी हे केलं होतं की बाबा की कर्जमाफी करणार ना, असा माझा कुठल्याही प्रकारचा विषय नाही. त्यांनी न्यूजच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला स्टेटमेंट दिलेले आहे आणि कर्जमाफी लवकरच होणार आहे आणि ती सरसकट आता यांच्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून म्हटले होते की बाबा आम्ही त्यांच्या जाहीरनामामध्ये प्रसिद्ध केलं, यांनी सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करायलाच पाहिजे. आणि सर्व शेतकऱ्याला अशी विनंती आहे की बाबा आपल्याला जवळपास जर कर्जमाफी नाही जरी झाली तर आपल्याला उपोषणाला सुद्धा बसण्याची वेळ येणार आहे. अशा माध्यमातून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कर्जमाफी 100% होणारच आहे, पण आपल्याला एकजूट होऊनच जर कर्जमाफी जर नाही झाली तर सर्व शेतकऱ्यांना एकजूट व्हायलाच पाहिजे.